Kolhapur आतील श्री जैन सांस्कृतिक मंडळाच्या वतीनं गेल्या 27 वर्षांपासून कोल्हापूर ते बाहुबलीपर्यंत पदयात्रा आयोजित केली जाते. असंख्य भाविकांच्या सहभागातून निघालेल्या या पदयात्रेची विविध धार्मिक कार्यक्रमानं बाहुबली इथं सांगता झाली. पर्युषण पर्व, सोळांकरण आणि दशलक्षण नोपी यांना फार महत्त्व आहे. गेले 15 दिवस हे धार्मिक कार्यक्रम सुरू होते. या सोहळ्यानिमित्त Kolhapur आतील श्री जैन सांस्कृतिक मंडळाच्या वतीनं दरवर्षी कोल्हापूर ते श्री क्षेत्र बाहुबलीपर्यंत पदयात्रा काढली जाते. यावर्षीही पदयात्रा काढण्यात आली. ठिकठिकाणी पदयात्रेचं स्वागत करण्यात आलं. हालोंडी इथं लीलावती पाटील, संजय पाटील आणि सुनील पाटील कुटुंबियांच्या वतीनं पदयात्रेचं स्वागत करण्यात आलं. बाहुबली इथं विविध धार्मिक कार्यक्रम पार पडल्यानंतर याच ठिकाणी पदयात्रेचा समारोप झाला. संजय नाडगे, रवींद्र चिवटे, विद्यासागर चौगुले, धनपाल करके, पारिसा घोंगडे यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केलं. याप्रसंगी वनिता पोकळे, सुनीता शेट्टी, सुनीता चौगुले, शेवंती पाटील, भारती चौगुले, सुजाता पाटील, वर्षा पाटील, रोहित पाटील, अनुष्का पाटील, आकांक्षा पाटील, स्वरूप पाटील, महेश देसाई, अरुणा देसाई, वेद देसाई, प्रवीण कारवाड, अनिल पाटील यांच्यासह भाविक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.